उन्हाळा आणि शेळीपालन बघा. तर नमस्कार मित्रांनो, Rebel Star Farmमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपल्या हिरीवरती सुबाबळीचे झाड आहेत, तुम्हाला तर माहितीच आहे. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलेलं असेल तर म्हणजे बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे मी. तर बघा, सध्या शेळ्या बाहेर सोडलेल्या आहेत. अजून शेळ्या सध्याला सुबाबळ खात आहेत सध्या. आणि उन्हाळा तर एवढा जबरदस्त आहे की आता आमच्या धाराशिव जिल्ह्यामध्ये म्हणजे काय सांगायची गरजच नाही की ऊन किती पडते. असं डोकं दुखतंय एवढं जबरदस्त असं उन्हात हिंडू वाटणार गेले सध्याच्या वेळेस. तर बघा, थोडंसं मस्त तिथं पाणी आहे, ते बघू शकता तुम्ही. इथं बेंड आहे पाण्याचं, त्याच्यामुळे होते काय, ह्या पाईपातून पाणी गळाल्यामुळं एवढ्या हिरीच्या परिसरातलं वगैरे पाणी म्हणजे झाडं हिरवी असतात सुबाबुळीची. त्याच्यामुळे शेळ्याला तेवढंच थोडंसं बाहेर वगैरे सोडायचं चार आठ दिवसातून मस्त. तर व्हिडिओ बनवा वाटला थोडासा. तर कशा वाटल्या शेळ्या वगैरे नक्की सांगा. तर बघा, पावसाळ्यात पूर्ण बंदिस्त शेळ्या करणार आहोत आपण. जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि ऑक्टोबरसुद्धा पाच महिने क शेळी अजिबात आपल्या फार्मवरती बाहेर येणार नाही, कारण बाहेरच्या बाजूला बाजूला कंपाऊंड करून आपण आतमध्ये त्यांची सर्व सोय करणार आहोत. कारण रोगराई अजिबात येता कामा नये. आणि होता होईल तेवढं पावसाळ्याच्या दृष्टिकोनातून रोगराई आपल्या फार्मवरती येऊ नये म्हणून आपण प्रयत्न करणार आहोत. रो समजा काहीतरी आजारपण आलं तर आपल्याला उपाय करायचेच आहेत, पण आजारपण येऊ नये म्हणून काय काय करू शकतो ते पाहण्यासाठी तुम्ही Rebel Star Farmला सबस्क्राईब करून घ्या. कारण अत्यंत महत्त्वाचे जे व्हिडिओ येणार आहेत, ज्यावेळेस आपल्या शेळ्या डिलिव्हरी हो होतील, पंधरा मेच्या दरम्यान डिलिव्हरी होणार आहेत, पंधरा ते वीस मेच्या दरम्यान, त्यावेळेस तुम्हाला लक्षात येऊन जा जाईल की शेळ्यांचं संगोपन, पिल्लांचं संगोपन वगैरे. त्याच्यामुळे आता स शेळ्या आपल्या गाभण आहेत. आणि सध्या बोरच्या पाण्यावरती तिकडं तिकडं आपला मेथिका सुबाबळ वगैरे, आणि तिकडं पलीकडं फोर जी बुलेट आणि फार्म. आणि विहिरीतलं पाणी सध्याला संपलेलं आहे. बघा, मला विहीर दाखवतो. पूर्ण विहीर कोर कोरडी पडलेली आहे, तुम्हाला दिसत असेल मध्ये. अजिबात पाणी नसते ह्या दिवसामध्ये, कारण उन्हाळा एवढा जबरदस्त आहे आणि विहीर पण तितकी खोल नाही त्याच्यामुळं. आणि पावसाळ्यामध्ये अशी काटोकाट भरली जाते ही विहीर, एकदम जबरदस्त दिसते. साईडला झाडं वगैरे लिंबाचे, शेळ्या वगैरे खात आहेत इकडं. तर Rebel Star Farmला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, आणि काय अडचणी असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, मी शंभर टक्के प्रत्येकाच्या कमेंटला रिप्लाय देतच असतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.